12 जून 2025 दुपारी 1 वाजून 39 मिनिटांनी एअर इंडियाचं boing 787-8 विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल या विमानतळावरून लंडनसाठी कूच करतं. विमानामध्ये 230 प्रवासी, 10 कर्मचारी मेंबर्स आणि 2 पायलट अशा एकूण 242 जणांचा समावेश असतो. विमान 825 फूट उंचावर गेल्यानंतर अचानक खाली यायला लागतं आणि अवघ्या एका मिनिटात मेघानी नगरमध्ये कोसळतं. त्यानंतर मोठा स्फोट होतो आणि विमानात बसलेल्या 242 पैकी 241 जणांचा मृत्यूची बातमी समोर येते. या घटनेनंतर तात्काळ मदत कार्यास सुरुवात होते. पण ज्या ठिकाणी विमान कोसळतं तो भाग बीरमजी जिजाभाई मेडिकल कॉलेज अर्थात BJMC यांचा असतो. विमान कोसळलं त्यावेळी मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा जेवणाचा तास सुरू होता. पण विमान कोसळल्यानंतर त्याचं काय झालं, त्यांच्याबद्दल काय माहिती समोर आली आहे, मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा मृत्यू झालाय का, हेच आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. अगोदर तर हे जाणून घेऊ की विमान कोसळायचं कारण काय सांगितलं जात आहे. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून 1 वाजून 38 मिनिटांनी टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या एका मिनिटात पायलट सुमित साबरवाल यांनी एअर ट्रॅफिक कंट्रोलरला मे डे कॉल दिला. पण वेळ इतका कमी होता की एअर ट्रॅफिक कंट्रोलर काही प्रतिक्रिया देण्यापूर्वीच विमान बीरमजी जिजाभाई मेडिकल कॉलेज अर्थात बीजे मेडिकल कॉलेजवर कोसळलं. सुरुवातीला तांत्रिक बिघाड असल्यामुळं विमान कोसळलं असावं असा अंदाज वर्तवण्यात आला होता. पण या दरम्यान TV9 या वृत्तवाहिनीने एक महत्वाची माहिती दिली. विमानाच्या इंजिनला पक्षी धडकले आणि त्याचा परिणाम असा झाला की विमानाचे दोन्ही इंजिन हे अचानक बंद झाले आणि विमान कोसळलं. पण त्यांच्या या वृत्ताला दुजोरा देता येणार नाही. विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडलाय, त्यामध्ये विमान कोसळायचं खरं कारण समोर येईल. कोसळलेलं विमान हे बीजे मेडिकल कॉलेजची मेस आणि न्यूरो, युरो, प्लास्टिक आणि कार्डिओ या विभागाच्या वसतिगृहावर पडलं होतं. तसंच विमानाचा काही भाग हा वरिष्ठ डॉक्टरांच्या क्वार्टर्सवरच्या इमारतीवरही पडला. ही एक मोठी दुर्घटना होती. विमान कोसळलं त्यावेळी बीजे मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांची जेवणाची सुटी झाली होती. वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी हे मेसमध्ये जेवण करत होते. समाज माध्यमांवर व्हायरल होणाऱ्या फोटोज आणि व्हिडिओजमध्ये आपल्याला कॉलेजमधील मेसचं चित्र दिसेल. मेसमध्ये विद्यार्थ्यांच्या जेवणाचं ताट हे तसंच ठेवलेलं होतं. शिवाय काही विद्यार्थ्यांचे सुटकेस आणि इतर सामानही होतं. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या MBBSच्या एका विद्यार्थ्याच्या आईने माध्यमांना प्रतिक्रिया दिली की माझा मुलगा हा मेसमध्ये जेवणासाठी गेला होता. त्या दरम्यान तिथं विमान येऊन आदळलं. माझ्या मुलाने वेळ राहताच दुसऱ्या मजल्यावरून उडी घेतली, त्यामुळे त्याचा जीव वाचला. पण त्याच्यासोबत असणाऱ्या बऱ्याच विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय. तर एका वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या दुसऱ्या एका विद्यार्थ्याने दिलेल्या माहितीनुसार या अपघातात 50 ते 60 MBBS चे विद्यार्थी हे जखमी झाले. तसंच मेसच्या बाजूच्या इमारतीमधील क्वार्टर्समध्येही बरेच जण गंभीररित्या जखमी झालेत.
तर संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास डॉक्टरांच्या संघटनेने माहिती दिली की 4 ते 5 विद्यार्थी अजूनही बेपत्ता आहेत. शिवाय एका डॉक्टराच्या पत्नीचा सुद्धा मृत्यू झालाय. तसंच काही लहान बालकांच्या जखमी होण्याची सुद्धा माहिती देण्यात आली होती. पण ज्यावेळी विमान कोसळलं त्यावेळी तिथलं तापमान हे जवळजवळ 2000 डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचल्याचा अंदाज लावला जातोय. त्यामुळे मेसमध्ये जे कोणी वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी होते ते गंभीररित्या भाजले गेले आहेत. त्यामुळे त्यांची ओळख पटवणं देखील कठीण जात आहे. पण संध्याकाळी डॉक्टरांच्या संघटनेने फक्त एकाच मृत्यूची अधिकृतपणे घोषणा केली होती. मात्र समाज माध्यमांवर आणि काही वृत्तपत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बीजे मेडिकल कॉलेजच्या 20 ते 25 जणांच्या मृत्यूची शक्यता वर्तवण्यात आली होती. ज्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास संघटनेने आपल्या अधिकृत एक्स हँडलवरून ट्विट करून पुन्हा माहिती दिली की आतापर्यंत 5 विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय, तर बाकीच्या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. सद्यस्थितीत पाहिलं तर विमान अपघातात 265 जणांचा मृत्यूचा अधिकृत आकडा समोर आलाय, ज्यामध्ये 241 हे विमानातील प्रवासी आहेत तर 24 हे बाहेरील आहेत. पण ते 24 जण हे बीजे मेडिकल कॉलेजच्या संबंधित आहेत का याची अधिकृत माहिती नाहीये. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.